रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
आई आई चिमुकला हुंदके देत राहिला. त्याचा टाहो पाहून आजूबाजूच्या लोकांना गहिवरून आलं. पण त्याच्या मनावर काय बेतत होतं याची कल्पनाही करू शकत नाही. मन सुन्न करणारी घटना बुलढाण्यात घडली आहे. कौटुंबिक कलह आणि जाचाला कंटाळून महिलेनं मुलाच्या डोळ्यादेखत आपलं आयुष्य संपवलं. आयुष्य संपवण्याची पद्धतही इतकी भीषण होती की त्या मुलाच्या मनावर काय परिणाम झाला असेल याचा विचार केला तरी अंगावर काटा येईल. मुलाला समोर बसवलं आणि महिलेनं थेट धावत्या रेल्वेसमोर उडी घेतली. रक्ताचा सडा उडाला, शरीराचे तुकडे झाले. रक्तबंबाळ आईकडे चिमुकला पाहत हुंदके देत होता. त्याची आई त्याला कायमची सोडून गेली होती. कौटुंबिक कलहाची इतकी भीषण शिक्षा या महिलेनं आपल्या मुलाला दिली आहे. कौटुंबिक कलहातून मनस्ताप झालेल्या महिलेनं हे टोकाचं पाऊल उचललं. स्वतःच्या चिमुकल्याला रेल्वे स्टेशनवर बाजूला सोडून रेल्वेखाली उडी घेऊन आयुष्य संपवले. ही हृदयद्रावक घटना बुलढाण्यातील जलंब रेल्वे स्टेशन परिसरात घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त होत आहे. कल्पना विठ्ठल घुले, वय वर्ष 22 असं मृत महिलेचं नाव आहे. ही महिला स्थानिक रहिवासी होती. कौटुंबिक वादामुळे रागाच्या भरात कल्पना आपल्या चिमुकल्या मुलाला घेऊन रेल्वे स्टेशनकडे निघाली. रेल्वे रुळावरून मालगाडी येत असल्याचं पाहताच तिनं चिमुकल्याला कडेवर खाली उतरवलं आणि बाजूला सोडून रेल्वेखाली उडी घेत आयुष्य संपवलं. आपली आई रेल्वेखाली उडी घेत असल्याचं त्या चिमुकल्याने उघड्या डोळ्यांनी पाहिलं. मन सुन्न करणारी ही घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.